आपल्यासोबत अभिजित पवार आहेत, जे काही माऊली न्यूजचे संपादक आहेत. अभिजित, आपण घटनास्थळावर आहेत. नेमकं मस्साजोग या ठिकाणी ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत आणि त्या ठिकाणी काय एसपींनी आश्वासन दिलंय आणि आंदोलन संपलं आहे का, काय सांगाल?
नक्कीच सोमनाथजी, आता पाहतोय आपण मस्साजोग येथील ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलनाचा पवित्रा हातात घेतला होता आणि पाहतो की तलावामध्ये ग्रामस्थ पूर्णपणे उतरले होते. साधारणतः त्या ठिकाणी 1000च्या आसपास ग्रामस्थ हे तलावामध्ये उतरून जलसमाधी आंदोलन करत होते आणि या ठिकाणी बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक दाखल झाल्यानंतर जे काही ग्रामस्थ आहेत ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतलं होतं.
अभिजित, काय सांगाल, आज सकाळपासनं थंडीची लाट होती, त्या ठिकाणी महिला पुरुष आदी जलसमाधी घेण्यासाठी तलावामध्ये उतरल्या होत्या आणि काल वाल्मिक कराड यांना जे काही अटक करण्यात आलेली आहे त्यांना न्यायालयात दाखल केले. काय म्हणणं होतं ग्रामस्थांचं आणि काय मागणी होती, काय सांगाल?
नक्कीच सोमनाथजी, आपण पाहतो की जे काही वाल्मिक कराड याला काल अटक केलं होतं. वाल्मिक कराडला अटक केल्याच्या नंतर न्यायालय परिसरामध्ये गोंधळ निर्माण झाला होता आणि ग्रामस्थांच्या वतीने त्या सांगण्यात आले की वाल्मिक कराड याला 302 मध्ये अंतर्गत गुन्हा दाखल करावा, वाल्मिक कराड सुद्धा 302 मध्ये दाखल करावा अशी सध्या मागणी येताना पाहायला मिळते.
अभिजित, ग्रामस्थ तलावामध्ये उतरले, त्या ठिकाणी मोठा फौजफाटा होता, मात्र पोलीस प्रशासन जे काही आंदोलन करते त्यांच्या संरक्षणासाठी पोलीस यंत्रणा काही पाण्यामध्ये गेली होती का, ग्रामस्थ आणि महिलाच पाण्यामध्ये गेल्या होत्या? नेमकं पोलीस प्रशासनाने त्यांना काय आश्वासन दिलंय, काय लेखी आश्वासन दिलंय आणि त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय, काय सांगितलं SP साहेबांनी?
नक्कीच सोमनाथजी, आपण पाहतो की पोलीस अधीक्षक या ठिकाणी आल्याच्या नंतर 10 दिवसाचा ग्रामस्थांनी वेळ दिलेला आहे. 10 दिवसात तपास करू असं सुद्धा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी सांगितलेलं आहे.
काय ग्रामस्थ सध्या समाधानी आहेत का, या त्यांच्या आश्वासनावर समाधानी झालेले आहेत का आणि नक्कीच 10 दिवसानंतर इतर आरोपीसह वाल्मिक कराड यांना आरोपी करणार आहेत का, असं काही नवनीत जे काही कानावत आहेत यांनी सांगितलंय का, काय सांगतात?
आपण पाहतो की ग्रामस्थांमध्ये खूप नाराजीचा सूर असलेला पाहायला मिळतोय. जरी 10 दिवसाचा वेळ दिला असला तरी प्रचंड ग्रामस्थ नाराज आहेत आणि एकच लाट उचलताना पाहायला मिळते की वाल्मिक कराड याला अटक केलेला असलं तरी त्याला मसाजोग जर त्याला फाशी शिक्षा देणं होत नसेल तर त्याला बीड जिल्ह्याचं पालकत्व द्यावं अशीच मागणी होताना पाहायला मिळते. सोमनाथजी.
नक्कीच बीड जिल्ह्यातील मस्साजोग संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये निश्चित मोठमोठाले आंदोलन उभा ठाकताना दिसत आहे. नेमकं शासन आणि प्रशासन याकडे कसं पाहतं हेच पाहणं औचित्याचं ठरेल.